नमस्कार, मी सुचेंद्र आपल्या सर्वांचं स्वागत करतो. इतिहास या विषयामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये स्कोअर करण्यासाठी स्ट्रॅटर्जी काय असायला हवी, नेमकं इतिहास या विषयामध्ये नेमकं काय विचारण्यात येतं परीक्षेमध्ये. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स जे आहेत ते इतिहास या विषयामध्ये जात असतात. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की इतिहासामध्ये काय सर बरेच प्रश्न हे अवांतर येत असतात. ओके, लक्षात घ्या, सर्व गोष्टींचा आढावा जो आहे तो आपण आपल्या या आजच्या सेशन्समध्ये घेणार आहोत. राज्यसेवा पूर्व परीक्षामध्ये इतिहासामध्ये जर तुम्हाला पंधरा पैकी तेरा प्लस प्रश्नांचे जर आन्सर करेक्ट करायचे असतील किंवा करेक्ट आणायचे असतील तर नेमकी स्ट्रॅटर्जी काय पाहिजे, नेमकं तुम्ही काय वाचायला पाहिजे आणि कशा प्रकारचे मुद्दे इथे वाचायला पाहिजेत या अँशियंट, मेडिवल आणि मॉडर्न या तिन्ही प्रकारच्या इतिहासामध्ये, हे आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. लक्षात घ्या, इतिहासामध्ये आपल्याला स्कोअर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं पंधरा पैकी तेरा प्लस प्रश्न आपल्याला अचूक आणायचे आहेत. स्टॅटिक प्लस करंट. आता इतिहासामध्ये सुद्धा करंट येतं का, तर येत नाही, परंतु जो फॅक्च्युअल भाग आहे आणि कधी कधी चर्चेमध्ये एखादा चर्चेमध्ये भाग असतो, ओके, तो सुद्धा करंट किंवा हिस्ट्रीच्या अनुषंगाने इतिहासामध्ये विचारण्यामध्ये येतो. ओके, असा सुद्धा कधी कधी प्रश्न येत असतात. कन्सेप्ट प्लस फॅक्ट यांचा योग्य समतोल इथे राखायचा आहे. जे तुमचे बेसिक कन्सेप्ट्स आहेत, कारण इतिहासामध्ये इतिहास होऊन गेलेला आहे. एकदा तुम्ही पाठ केल्याच्या नंतर जे बेसिक इतिहासाचं तुम्हाला माहिती झाल्याच्या नंतर, ओके, तो कन्सेप्टवर बेस्ड प्रश्न जे आहेत ते खूप इथे इतिहासामध्ये विचारण्यात येत असतात. लक्षात घ्या, इतिहासासाठी काय वाचायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं सहावीच्या बारावी, सहावी ते बारावीच्या एन सी आर टी वाचायच्या आहेत. Maharashtra state board history text book जे आहे सातवी ते बारावी पर्यंत वाचायचे आहेत. याच्यामध्ये अकरावीचं इतिहासाचं स्टेट बोर्ड आहे. ओके, अकरावीचं बुक हे महत्त्वाचं आहे. याच्या दोन तीन तुमच्या रिव्हिजन झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर इंग्लिशमधून वाचायचं असेल तर मराठीमधून सुद्धा अवेलेबल आहे स्पेक्ट्रमचं बुक जे आहे. ओके, आधुनिक भारताचा संक्षिप्त इतिहास हे मस्ट वाचलं पाहिजे, कारण जेव्हा आपण आधुनिक भारताचा इतिहास बघतो मोस्ट ऑफ the question या बुकमधून, स्पेक्ट्रम जे बुक आहे आधुनिक भारताचा संक्षिप्त इतिहास, या बुकमधून, या पुस्तकामधून इथे कव्हर झालेले आपल्याला दिसतात. ओके, गाठाळ सरांचं सुद्धा मॉडर्न इंडियाचं पुस्तक आहे, याच्यासोबतच आधुनिक भारताचा इतिहास ग्रोवर आणि बिपिन चंद्र यांचं सुद्धा पुस्तक आहे. महाराष्ट्राचा इतिहास अनिल काठारे सरांचं पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही वाचू इतिहासासाठी शकतात शकतात. आणि अँशियंट इंडियाचं एक विपुल वाघमोडे सरांचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही ज्ञानदीप अकॅडमीचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही अँशियंट इंडियासाठी इतिहासासाठी रेफर करू शकता. ओके, हे इतिहासासाठी आपण वेगवेगळे सोर्सेस बघितलेत, नेमकं काय वाचायचं आहे तुम्हाला. आता अँशियंट इंडियामध्ये, ओके, सगळ्यात महत्त्वाचा इतिहास जे आहे ते तीन टप्प्यामध्ये आहे. एक तर आहे अँशियंट म्हणजे प्राचीन भारत, त्याच्यानंतर आहे मध्ययुगीन भारत आणि त्याच्यानंतर आहे आधुनिक भारत. तिन्हींवरती प्रश्न इथे विचारले जात असतात.
प्राचीन भारतामध्ये आपल्याला काय प्रश्न, जर आपण मी दहा वर्षाच्या पी वाय क्यूचं, ओके, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, दहा वर्षाचे जे प्रश्नपत्रिका आहे त्यांचं इतिहासाचं ॲनालिसिस केलं आणि हे ॲनालिसिस करून मला असं कळालं की राज्यसेवा जी आहे दरवर्षी काही पर्टिक्युलर टॉपिकवरती त्याच त्याच टॉपिकवरती प्रश्न विचारत असते. असे महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला इथे घेऊन आलेलो आहे. म्हणजे तेवढेच टॉपिक तुम्ही करायचे, त्याच्या बाहेर मुख्यत्वे प्रश्न आतापर्यंत गेलेला नाही. एक दोन असं नाही, गेलेला नाहीच असं नाही, एक दोन प्रश्न आलेले आहेत, पण ते मिससेलिनियसमध्ये आपण गृहीत धरूयात. ओके, अशा प्रश्नांचे उत्तर कोणालाच येत नाहीत असं इतिहासामध्ये कधी कधी होत असतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर कोणालाच येत जमत नाही. ओके, तर लक्षात घ्या, हडप्पा सिंधू संस्कृती महत्त्वाचा भाग आहे अँशियंटमध्ये, याच्यावरनं हमखास प्रश्न विचारला जातो. याच्यानंतर वैदिक संस्कृती आहे, वैदिक संस्कृतीवर संस्कृतीवर सुद्धा इतिहासामध्ये प्रश्न विचारला जातो. महाजनपदे असतील, ओके, वेगवेगळे महाजनपदे आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. मौर्य घराणं आहे, गुप्त साम्राज्य आहे, बौद्ध जैन धर्म याच्यावरती सुद्धा प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. साहित्य असेल, वास्तू असेल, याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात. ओके, आणि आर्ट आर्किटेक्चरवरती सहसा प्रश्न विचारले जात नाही, पण एखाद्या वेळेस एखादा प्रश्न तिथे विचारला जाऊ शकतो. युपीएससीच्या अनुषंगाने हे प्रश्न विचारले जातात, पण राज्यसेवेमध्ये हे प्रश्न विचारले जात नाहीत, पण एखादा प्रश्न तिथे पॉसिबल शक्यता आहे. ओके, तर महत्त्वाचे आपल्याला तीनच कंटेंट बघायचे, हडप्पा, सिंधू संस्कृती, वैदिक संस्कृती, महाजनपद असतील, वेगवेगळे महाजनपदे आहेत त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मौर्य घराणं आहे, गुप्त साम्राज्य आहे, बौद्ध जैन धर्म आहे, याच्याविषयी सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा. डायरेक्टली ancientindiaमध्ये, प्राचीन भारतामध्ये इथून प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. याच्यानंतर आपण वळूयात मध्ययुगीन भारताकडे. मध्ययुगीन भारतामध्ये मेडिवल इंडियामध्ये आपल्याला दिल्ली सल्तनतवरती प्रश्न आलेले पाहायला मिळतात. ओके, वेगवेगळे राजवंश राजवंश आहेत, त्यांचं प्रशासन कसं चालतं, त्याच्यानंतर त्यांची वास्तुकला कशी आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मुघल साम्राज्य असेल, वेगवेगळे सम्राट मुघलांचे आहेत, त्यांची नीती कशी होते, त्यांची संस्कृती कशी राहिलेली आहे यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहे. भक्ती व सुफी आंदोलन, ओके, या भक्ती सुफीवरती सुद्धा प्रश्न आलेले आपल्याला दिसतात. डायरेक्टली या आंदोलनावरती भक्ती सुफी ओके याच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. मराठेशाहीचा उदय असेल, शिवाजी महाराजांचं प्रशासन असेल, अष्टप्रधान असेल, किल्ल्यांवरती प्रश्न विचारल्याची पुढच्या येणाऱ्या ह्या एक्झाममध्ये शक्यता आहे. कारण आपण बघितलेलं आहे बारा किल्ल्यांना इथे काय मिळालेलं जागतिक वारसा युनेस्कोचा इथं मान्य झालेला आहे. ओके, युनेस्कोच्या यादीत हे बारा किल्ल्यांचा समाविष्ट झालेले आहेत. मग याच्यावरती डायरेक्टली किल्ल्यावरती सुद्धा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो येणाऱ्या ह्या एक्झाममध्ये. कारण बघा, करंट प्लस इतिहास, किल्ल्यांना वारसा मिळालाय, किल्ले हे इतिहासामध्ये येतात, पण ही करंटमध्ये न्यूज आलेली आहे. ओके, मग अशा अनुषंगाने सुद्धा आपण न्यूज जोडू शकतो. काही काही न्यूज, एक ते दोन न्यूज आपल्याला परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे एक ते दोन प्रश्न इथे येऊ शकतात. ओके, मध्ययुगीन भारतामध्ये हे आपल्याला इथे करायचं आहे.
वेगवेगळे राजवंश खूप महत्त्वाचे आहेत. ओके, वेगवेगळ्या डायनेस्टीज आहेत, याच्यानंतर कुठली डायनेस्टी आली हे एक तुम्ही एक चार्ट बनवून ठेवा. ओके, त्या अनुषंगाने तुम्हाला हे लक्षात येतील. आधुनिक भारतामध्ये आपल्याला बघायचं की आधुनिक भारताची जी सुरुवात आहे, ओके, म्हणजे युरो युरोपांचं आग्रम आगमन झालं, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे सुद्धा कशा क्रमाने आले, एवढा बेसिक प्रश्न विचारला गेलेला होता. कुठल्या कुठल्या क्रमाने हे आलेले आहेत हा राज्यसेवेला प्रश्न विचारला गेलेला होता. इंग्रजांची राज्यसंस्था व आर्थिक शोषण कसं झालेलं होतं, ओके, वेगवेगळे त्यांनी केलेले कायदे कशा प्रकारे त्यांनी शोषण केलेलं गेलेलं होतं त्यांच्या मार्फत हे विचारलं जातं. अठराशे सत्तावन्नचं बंड, ओके, अठराशे अठ्ठावन्नचा एक कायदा आला आणि ह्या कायद्यान्वये जो कंपनी रूल होता, ओके, तो काय झाला आता ब्रिटिश रूल झाला. म्हणजे ब्रिटिश क्राऊनकडे सत्ता गेली, ब्रिटिश पार्लमेंटकडे सत्ता गेली, म्हणजे कंपनीची सत्ता जी होती त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाने, अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने ही ब्रिटिश पार्लमेंटची सत्ता झाली, ब्रिटिश क्राऊनची सत्ता झाली होती. ओके, याचं कारण व परिणाम काय अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे हे आपल्याला इथे माहिती असायला हवेत. साम सामाजिक सुधारक राजा राम मोहन रॉय असतील, महात्मा फुले असतील, विवेकानंद असतील, आगरकर असतील, आंबेडकर असतील, यांच्यावरती इथे प्रश्न येताना आपल्याला दिसतात परीक्षेमध्ये. ओके, याच्यासोबतच पुढे बघायचं आपल्याला आधुनिक भारताचा जो स्वतंत्र लढा आहे याच्यावरती मोस्ट ऑफ the प्रश्न विचारले जातात. म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या स्थापनेपासून ते मवाळवा मवाळवादी, जहालवादी म्हणतो किंवा त्याला मॉडरेट एक्स्ट्रीमिस्ट असं म्हणतो आपण, यांच्यावरती सुद्धा हा जो फेज आहे याच्यावरती प्रश्न विचारले जातात. गांधी युगांवरती असहकार असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग असेल, भारत छोडो आंदोलन असेल, क्विट इंडिया मुवमेंट आपण म्हणतो त्याला, ओके, यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता, हे आंदोलन कुठून चालू झालं, याच्यामध्ये अहमदाबादमध्ये कुठला सत्याग्रह झाला, अशा प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. क्रांतिकारी कारी चळवळी खूप महत्त्वाच्या आहेत, जसं की भगतसिंग, सावरकर, ओके, यांनी ज्या चळवळी चालू केल्या होत्या, ओके, वेगवेगळ्या संघटना चालू केल्या होत्या, गदर असेल, okay, Hindustan socialist republic association असेल, यांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. वेगवेगळे न्यूजपेपर जेव्हा चालू झालेले होते, ओके, ह्या न्यूजपेपरवरती वर वर्तमानपत्रांवरती सुद्धा, मासिकांवरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. या अनुषंगाने एवढा भाग जो आहे तुम्हाला इथे महत्त्वपूर्ण आहे इतिहासामध्ये, राईट. यानंतर महाराष्ट्राचा इतिहास बघायचा झाला तर सातवाहन व वाकाटक यांचा इतिहास महत्त्वाचा आहे, यादव वंश यांचा इतिहास महत्त्वाचा आहे, शिवाजी महाराज व मराठा साम्राज्य एकदा वाचून जा, पेशवाईंचा इतिहास, सामाजिक व सांस्कृतिक चळवळी, जसं की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चळवळी झालेल्या होत्या, ओके, प्रबोधिनी सभा असेल, प्रार्थना समाज असेल, सत्यशोधक समाज असेल, डायरेक्टली सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती प्रश्न इथे विचारले जातात. ओके, महाराष्ट्रातील स्वातंत्र्य लढ्यामध्ये चापेकर बंधू, सेनापती बापट जे वेगवेगळे हुतात्मा होते त्यांचे योगदान किती महत्त्वाचं होतं. ओके, याच्यावरती इथे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारले जातात. आणि लक्षात घ्या, इथे महाराष्ट्र स्पेसिफिक इथे भर देण्यात आलेले आहेत, म्हणजे वेगवेगळे समाज सुधारक जे आहेत, समाज सुधारक, ओके, हे समाज सुधारक आपण पाहून जायला हवेत, कारण समाज सुधारकावरती दोन ते तीन प्रश्न इथं येत असतात. मिनिमम एक तरी प्रश्न दरवर्षी असतोच, एकपेक्षा जास्तच प्रश्न असतात वेगवेगळ्या समाज सुधारकांविषयी. महाराष्ट्रातील समाज सुधारक तुम्ही अभ्यासणं आवश्यक आहे. एक टाइमलाईन इतिहासाचे अभ्यास करत असताना प्रश्न सोडवण्याची रणनीती कशी पाहिजे, एक टाइमलाईन तिथे स्पेसिफिक करा, स्पेसिफाय करा. प्रत्येक चळवळ असेल, साम्राज्य असेल, ओके, त्याचे कॉजेस, फीचर्स, इम्पॅक्ट हे लक्षात ठेवा. याच्यानंतर रिपीट पी वाय क्यू म्हणजे मागील दहा वर्षाचा एकदा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अभ्यास करा. या तुम्हाला लक्षात येईल यामधून की रिपीट रिपीट कुठले प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि त्यावरतीच परत प्रश्न येण्याचे चान्सेस असतात. म्हणजे एखादा प्रश्न आलाय तोच प्रश्न डायरेक्टली विचारत नाही, त्याचा आजूबाजूचा थोडासा कंटेक्स्ट बघण्याचा सुद्धा इथे तुम्ही थोडासा सराव करा किंवा थोडी त्याच्यावरती मेहनत घ्या, त्या आजूबाजूच्या कंटेक्स्टवरती सुद्धा इथे प्रश्न विचारले जातात. ओके, फॅक्ट्स, कन्सेप्ट, लिंकेज हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र स्पेसिफिक वरती जास्त भर द्या, ज्या समाजसुधारक वगैरे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा इथे भर द्यायला हवा, म्हणजे महाराष्ट्र स्पेसिफिक इथे जास्त करण्याचा प्रयत्न करा. आता रिव्हिजन कशी करायची, तर दररोज एक तास हिस्ट्रीचं रिव्हिजन झालंच पाहिजे, कारण खूप फॅक्ट आहेत, फॅक्च्युअल डेटा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. माइंड मॅप त्याच्यासाठी तयार करा, चार्ट्सचा यूज करा, टाईमलाईन, डायनेस्टी ट्री बनवा, वेगवेगळ्या कुळ असतील, ओके, याच्यानंतर कोण आलं, लोधीच्या नंतर हे आले, त्याच्यानंतर ते आले, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. फर्स्ट स्लेव डायनेस्टी कोण होता, ओके, मुघल शासन कधी आलं, या गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. दोन तीन वेळा स्पेक्ट्रम, महाराष्ट्र हिस्ट्री रिवाईज करा, याने काय होईल, हिस्ट्रीचे काही महत्त्वाचे फॅक्ट्स असतील ते लक्षात ठेवण्यास मदत होईल. आठवड्यातून एक तरी हिस्ट्रीची मॉक टेस्ट देण्याचा आत्तापासून प्रयत्न करा. चुकीचे प्रश्न असतील रिव्हि रिव्हिजन नोट्समध्ये तुम्ही लिहून ठेवा. तुम्ही एक प्रश्न सोडवताना P Y Q P Y Q किंवा एम सी क्यू सोडवताना हा प्रश्न का चुकला असेल, ओके, हे इथे पाहण्याचा प्रयत्न करा. तो प्रश्न का चुकला, मग तो चुकायला न पाहिजे, त्याचं राईट आन्सर काय आहे, माझी तिथे कुठे चूक झाली, हे लिहून ठेवा, म्हणजे ती चूक पुढच्या प्रश्नामध्ये होणार नाही. यानंतर P Y Qs, M P S C, U P S C दोन्हीचा सराव करा पी प्रिव्हियस इयर प्रश्नासाठी. ओके, आता शेवटी सांगेल की स्टॅटिक हिस्ट्री कधीच बदलत नाही. जास्तीत जास्त गुण, जास्तीत जास्त मार्क्स हे तुम्हाला या स्टॅटिक हिस्ट्रीमधूनच भेटतात. यासोबतच महाराष्ट्रासंबंधित प्रश्न वारंवार येतात, त्याला प्रायोरिटी द्या. समाजसुधारक असतील, परत सांगतोय, ओके, तेरा पंधरापैकी तेराचा टार्गेट असेल, हा पॉसिबल आहे. तीन रिव्हिजन झाल्या पाहिजेत आणि मोस्टली पी वाय क्यूची प्रॅक्टिस केली पाहिजे. तुम्हाला समजलं पाहिजे की इतिहासामध्ये नेमकं इथे काय काय विचारलं जातं. ओके, हे अँशियंट, मेडिवल आणि मॉडर्न या तीन इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक या इतिहासामधून प्रश्न येत असतात. इतिहासाचा जरी सिलेबस मोठा असेल तरी तुम्ही बघितलेलं आहे, मी सांगितलेले स्पेसिफिक टॉपिक आहेत, त्या टॉपिकवरती थोडक्यात प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात, व्हेरीफाय करून सुद्धा तुम्ही जर बघितलं तर मोस्टली या टॉपिकवरती ते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ओके, मोस्टली म्हणतो म्हणजे दहा वर्षामध्ये जर तुम्ही एक आकडा काढला तर ह्या टॉपिक्समधून ओव्हरऑल जास्त प्रश्न आलेले आहेत. तर इतिहासासंदर्भामध्ये आपण बघितलेलं आहे की नेमकं अभ्यास कसा करायचा आहे, नेमकं इतिहासाची रणनीती या येणाऱ्या दिवसामध्ये कशी ठेवायची आहे, इतिहासाचे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे आहेत आणि इतिहासाचा एक मॉक टेस्टसुद्धा आपल्याला फुल लेंथ टेस्टसुद्धा द्यायची आहे. ओके, मी तर म्हणेल दर वीकमध्ये एक इतिहासाची टेस्टचा सराव करत चला. याने काय होईल, इतिहासाचे फॅक्ट्स तुम्हाला परत रिकॉल होतील, लक्षात राहतील आणि इतिहासावरती तुमचे एक चांगल्या प्रकारे कमांड येईल. इतिहासामध्ये एक ते दोन प्रश्न खूप अवघड येत असतात. मोस्ट ऑफ the स्टुडंट्सला हे प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत. तो फक्त एखादा किंवा आपला प्रॉब्लेम नसून तो सर्वजणांचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे एखादा प्रश्न खूप अवघड आला असेल तर बिंदास्त, तो येतच नसेल, लॉजिकसुद्धा कुठलं लागत नसेल तर तो प्रश्न तिथे स्किप केलेला चांगला. ओके, फक्त परीक्षेमध्ये तिथे ब्लाइंड गेस घेऊन यायचा नाही, म्हणजे आपण म्हणतो ना गोळ्या मारणं म्हणतो ना, तशा पद्धतीचं कुठलंही वर्क करायचं नाही, कारण प्रत्येक मार्क हा आपला पूर्व परीक्षा पास होण्यासाठी ते महत्त्वाचा आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला इथे काम करायचं आहे. इतिहासामध्ये कुठलाही अडचण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आपण आपल्या या व्हिडिओ स्ट्रॅटर्जीमध्ये इथेच थांबूयात. या अगोदर तुम्ही we academy application install केलं नसेल, वी अकॅडमीला यूट्यूबवरती सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आत्तापर्यंत मी तुम्हाला इथे घेऊन आलेलो आहे. प्रत्येक स्ट्रॅटर्जी तुम्हाला इथे सांगितलेली आहे कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे. Right, We Academy application download करा, वी अकॅडमीला यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवरती सबस्क्राईब करा. कधीही तुमचा स्पर्धा परीक्षेसंदर्भामध्ये समस्या असेल तर तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून तिथे विचारू शकता. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.